खेडजवळील मुंबई गोवा महामार्गावरील पीरलोटे येथील ओव्हरब्रिजवर भरधाव वेगात आणि निष्काळजीपणे चालवलेल्या स्विफ्ट कारनं दिलेल्या जोरदार धडकेमध्ये रिक्षाचालक अल्ताफ हसन ठाकूर, वय 47, राहणार अजगणी मोहल्ला खेड यांचा जागीच मृत्यू झाला. हा भीषण अपघात 17 नोव्हेंबर 2025 रोजी सकाळी 11:15 वाजता घडला असून परिसरामुळे ह्या अपघातामुळे हळहळ व्यक्त केली जाते. अल्ताफ ठाकूर हे आपल्या मालकीच्या MH 08 BC 2787 क्रमांकाच्या रिक्षातून एका साक्षीदारासोबत चिपळूण येथे डॉक्टरांकडे गेले होते. मात्र डॉक्टर उपलब्ध नसल्यानं ते दोघे परत लोटे बाजूकडे येत होते. सकाळी साधारणतः 11:15 वाजता त्यांची रिक्षा पीरलोटे येथील ओव्हरब्रिजच्या वरच्या बाजूस पोहोचली होती आणि त्याचवेळी हा भीषण अपघात झाला. त्यांच्या मागून आणि उजव्या बाजूनं एक सिल्वर रंगाची स्विफ्ट कार MH 02 DN 7234 अति वेगाने येत होती. ही कार पुनीत मधुकर नायक, वय 39, राहणार पीरलोटे, तालुका खेड चालवत होते. पुनीत नायक यांनी अत्यंत बेधडकपणे आपला ताबा सुटल्यासारखं वेगानं लेन बदलत रिक्षाच्या डाव्या बाजूस जोरदार धडक दिली. ही धडक इतकी भीषण होती की रिक्षाचा पूर्ण तोल सुटून या भीषण अपघातामध्ये रिक्षा चालकाचा मृत्यू झाला. धडक बसताच रिक्षा उजव्या बाजूला पलटी झाली. अल्ताफ ठाकूर रिक्षाखाली अडकल्यामुळं रिक्षेसह काही मीटर फरफटत गेले. शेवटी रिक्षा पुलाच्या कटड्यावरती आदळली आणि थांबली. अल्ताफ ठाकूर यांच्या डोक्यासह शरीरावर गंभीर दुखापत झाली आणि त्यांचा जागीच मृत्यू झालाय. साक्षीदाराला किरकोळ जखमा झालेल्या असून दोन्ही वाहनांचंही मोठं नुकसान झालंय. अपघातानंतर लोटे पोलीस उपनिरीक्षक उदय संभाजी भोसले यांनी स्वतः फिर्याद दिली आणि खेड पोलिसांनी या अपघाताची गंभीर दखल घेत गुन्हा नोंद करण्यात आलाय. स्विफ्ट कार चालक पुनीत मधुकर नायक याच्याविरुद्ध भारतीय न्याय संहितेतील आणि मोटार वाहन कायद्यातील संबंधित कठोर कलमानुसार गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. या अपघातासंदर्भातला तपास खेड पोलीस करतायत. Kokan katta news, Khed, Ratnagiri.